ह्या लोकांना अजून इतिहास शिवसेना सोडल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या शिवसेने काँग्रेसमध्ये गेल्यानंतर शिवसेनेच्या विरोधात गेल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या आणि अनेकांची अशी आव्हानं जे आहेत हे त्यांना अजून माहिती कारण ते राजकारणात काय कदाचित ते शाळेत नसतील त्यामुळे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या मला क मोठं आश्चर्य वाटतं आणि धक्कासुद्धा बसला कारण कर्डिले हे खरं म्हणजे एक चांगले पैलवानच होते आणि माझ्याबरोबर ते विधान सभेत आणि विशेषतः मंत्रिमंडळातसुद्धा होते राज्यमंत्री म्हणून त्यामुळे त्यांचं हे निधन जे आहे हे अतिशय अपेक्षित अन अप अनअपेक्षित आहे आणि कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही आता नेहतीच्या मनात काय असतं आपल्याला काय सांगता येत नाही मी त्यांना माझ्यातर्फे पक्षातर्फे आदरांजली अर्पण करतो आणि परमेश्वर त्यांच्या हो आता ज्या काही घटना ज्या आहे मागच्या सप्टेंबर सुरुवातीपासून झालेल्या आहेत आणि त्यामुळे संपूर्ण ओबीसीची भावना झालेली आहे राज्यामध्ये की ओबीसीचं आरक्षण संपुष्टात येत आहे आणि त्यामुळे जवळपास चौदा पंधरा जणांनी चिठ्ठ्या लिहून काही लोकांनी त्यांच्या मोबाईलवर मेसेज पाठवून आत्महत्या केलेल्या आहेत खरं म्हणजे मी सगळ्यांना विनंती करतो आहे की आत्महत्या करू नका आपण कोर्टातही लढतो आहोत आपण रस्त्यावर सुद्धा आपली ताकद दाखव निश्चितपणे जे आहे आपल्या ह्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याच्यासाठी शेवटपर्यंत आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करणार आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज बीडमध्ये ज्या बीडमध्ये या जा जरांगेच्या लोकांनी हैदोस है घातला आमदारांची घरं पेटवली हॉटेल्स पेटवली त्याच बीडमध्ये आम्ही पुन्हा एकदा ओबीसीएल गार महात्मा फुले समता परिषदेतर्फे करतो आहोत माझी खात्री आहे तिथे लक्षावधी लोक आज आमचे कार्यकर्ते एकवटणार आहेत साहेब धनंजय मुंडे असतील किंवा आणखी कोण कोण नेते इथे उपस्थित राहणार धनंजय मुंडे निश्चितपणे राहणार आहेत गोपीचंद पडळकर राहणार आहेत प्रकाश प्रकाशगे राहणार आहेत लक्ष्मणराव गायकवाड राहणार आहेत शब्बीर अन्सारी राहणार आहेत लक्ष्मण हाके राहणार आहेत ससाने राहणार आहेत नंतर शिवा संघटनेचे धोंडे राहणार आहेत आणखीन अशा अनेक वेगवेगळ्या संघटना कोणबी सेनेचे प्रमुख येणार आहेत अगरी सेनेचे प्रमुख येणार आहेत आणि संपूर्ण सगळ्या वेगवेगळ्या समाजाचे ज्या आहेत तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत त्यांच्या अनेक समाजाचे जे आहेत प्रतिनिधी आहेत नेते आहेत आज आपल्याला एकत्रच पाहायला मिळतील आजच्या या सभेला मराठा बांधवांनी विरोध केलेला आहेत अनेकांना नोटीस देखील बजावण्यात आलेली आहेत आज ते आंदोलन देखील बीडमध्ये दे करणारंगीचे समर्थक आहेत कारण भुजबळांना बीडमध्ये पाय ठेवू देणार नाही ठरवलं तर महाराष्ट्रात कुठेही पाय ठेवू देणार नाही अशा पद्धतीची भाषा वापरली जाली ह्या लोकांना अजून शगन भुजबळांचा इतिहास माहिती नाही आहे मी शिवसेनात असताना अनेक गोष्टी घडल्या शिवसेना सोडल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या शिवसेने काँग्रेसमध्ये गेल्यानंतर शिवसेनेच्या विरोधात गेल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या आणि अनेकांची अशी आव्हानं जे आहेत छगन भुजबळने पचवलेले आहेत हे त्यांना अजून माहिती नाही कारण ते त्यावेळेला राजकारणात काय कदाचित ते शाळेत सुद्धा नसेल एवढे लहान असतील बिचारे त्यामुळे ते असे ज्यात फालतू वलगणा करतात आजचा बीडमध्ये होणारा मोर्चा हा अजितदादा राष्ट्रवादी पुरस्कृत असल्याची टीका जारांगींनी केली अजितदादांना बीडमध्ये मतदान नको आहे अशा शब्द देखील ते म्हणाले हे बघा हा मोर्चा कुठच्याही पक्षाचा पुरस्कृत नाही तो <laughs> राष्ट्रवादीचा नाही तो बी जे पीचा नाही तो, तो कुठल्याही शिवसेनेचा नाही काँग्रेसचा नाही हा आहे महात्मा फुले समता परिषद प्रणित उभी सेलगा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आ, पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत कदाचित नेते येऊ शकणार नाहीत काही नेते पण कार्यकर्ते जे आहेत ते सगळे मात्र एकूण महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका